अ, जय शिवराय मित्रांनो, वारणेच्या खोऱ्यात या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर अ, श्रावणचा तिसरा तिसरा सोमवार आहे, तर आम्ही सर्वजण निघालो आता मार्लेश्वरला. इकडे पाठीमागं आमचं सगळं पब्लिक आहे. एक जण काय आलेलं नाही, त्यासाठी थांबलोय आम्ही. चला जाऊया आपण. हे पाठीमागे एक आमचं मंडळाचा कार्यकर्ता पाठीमागे आहे बघा, तो काही येणार आला या लास्ट. सर्वजण आले ते, आपण आता जाऊया थेट मार्लेश्वर.
नाही मला म्हणणे तरी कोड घाल तू ऑनलाईन मग घ्यायचं.
मित्रांनो, तर आम्ही आता आमच्या उदगिरीच्या कास पठारावर आलो या. तुम्हाला दाखवतो ती फुलं, तुम्हाला दाखवतात आलेत ती. बघू शकता वरती तळ पण आहे इकडे. पावसाळ्यात कसं पाणी असतंय, उन्हाळ्यात इथं पाणी नसतंय. आणि चारी बाजूला असं धुक्क पडलंय बघा. पाऊस एवढा नाही पण फॉग जास्त आहे इकडे. हे खाली बघा, खाली गाडी आल्या पण दिसत नाही. चारी बाजूला असं आहे. आणि ही फुलं बघा.
निघालो आहे मार्लेश्वरला. आता आमच्या संगतीने जे पोरं आलेले ते गेले ते पुढे आणि आम्ही राहिलेलो आहे मागे. चला आता आपण पण जाऊया.
आता हे पावसाळ्यात तुम्हाला पाणी दिसेल, उन्हाळ्यात काही इथं पाणी नसतं या. एक नंबर नाही. आणि सगळीकडे हिरवळ आहे अशी मस्तपैकी एकदम. आणि पाऊस पण थोडा आहे. दोन कार्यकर्ते गेले ते पुढे.
चोवीस पॉईंट टाकला. अहो, चुकलं चुकलं चुकलं.
हे नवीनच आपला ब्लॉगर आहे. रेनकोट वगैरे घेतलाय आम्ही. आता सर आता जाऊया पुढे. आमचे कार्यकर्ते वाट बघतात आमच्या गेटवर.
बोलता का? ओ भाई सुना तुमने सुन.
आम्ही आता गेटवर बरोबर आलो इथंच. तपासणी नाका उदगिरी. सगळे मेंबर इथं आम जमलेत बघा.
बघू नाही का गाडी कसं
ए, सगळ्यांनी सोबत जायला बरं का, कुणी मागे राहायचं नाही, कुठं बी कुणी जायचं नाही. जंगल चालू होतं या चांदोली अभयारण्य.
चला.
सगळ्यांनी सोबत राहा.
आपण आलेला आहे पुलाव, इथं पावसाचं पाणी नसतं.
भाऊ जातो, येतो परत. चला.
नंबर असा नजारा आहे, पुढचा रस्ताच दिसना, एवढं धुकं पडलं या.
आम्ही रस- आम्ही रस्त्यात आहे का रस्त्याच्या बाहेर आहे काय कळणार आलं या.
हो भाई, असं गार वाटतंय ना आता. पुढे कार्यकर्ता गेलेलं पण दिसेना आता आम्हाला आता.
हो भाई, आता आमचं हे पब्लिक बघा कसं एक नंबर मध्ये. आमची गाडी सर्वात फास्ट निघालेली आहे, तरी ब्रेक लागला तर ओ हो भाई, सर्वांनी मला फोटो काढते ते बघा एक मस्त पैकी. दुःख भरपूर आहे हो, स्पीड ब्रेकर बी दिसेना झालाय आम्हाला. हो, खूप घनदाट जंगल आहे इथे, प्राणी कुठल्याही परिस्थितीत येऊ शकतात. गहू गहू तर आम्हाला दिसणार आहे दादा. आमचं पब्लिक आता बघू शकता तुम्ही, पाहू शकता पुढे जाशील. आता आपण निघालेलो आहे मार्लेश्वरला. तरी वातावरण तुम्ही पाहू शकता खूप भारी खूप. आता हे पुढचा आमचं कार्यकर्ता दोन गेलेले दिसते ते का बघा तुम्हाला, आम्हाला तर काय दिसत नाही. आले तर बघा आता जवळ लाईट तेवढी दिसत्या आणि टर्न तर फार खूप आहेत आणि जंगल असं घनदाट आहे ना खूप, म्हणजे खूप प्राणी पण इथं खूप आहेत, पण काही दिसत नाही आम्हाला, कारण की उजाडलेलं नाही ना अजून. त्यामुळं आता वाजलेले दहा, पण इथं आम्हाला दिसना झाले. आता काय आता काय करायचं सांगा.
थांबलोया, तुम्हाला त्याचं झाड दाखवतो बघा. इकडे पाठीमागे तुम्ही झाड बघू शकता वरती.
कार्यकर्ता आमचं पुढे गेले आता
आणि सगळी जे आहेत ते सगळ्या गाड्या पुढे गेल्यात, आम्ही मागे थांबलोय. म्हणून तुम्हाला दाखवावं,
दाखवा.
पूर्ण असं जंगल आहे. हे आम्ही इथं गाडी पार्किंग केल्या बघा. हे आमचा राज. कसं वाटते तुला फिरायला आलो?
एक नंबर.
लोकेशन पण मस्त आहे एकदम. चारी बाजूला पाऊस पडतोय, पाऊस एकदम.
पाऊस पडतोय आता, पाऊस पडतोय, पण जंगलात आम्हाला काय लागना.
एक दिवस मित्रांनो नक्की फिरा, एक नंबर असं लोकेशन आहे इथे. चारी बाजूला अशी झाडीच आहे आणि मधनं असा रोड गेलाय डायरेक्ट मलकापूरला. ह्या निसर्गाचा आनंद कसा घेतात हे राज दाखवू दे. त्यांना नाचून वगैरे घेतलंय. आपण आता जाऊया, पुढे गेले सगळे.
वगैरे आहे. आपण आलेलो आहे डॅम कडवी, तुम्ही पाहू शकता डॅम. आपले कार्यकर्ता आता गेले ते सगळे पुढे, आम्ही दोघंच तेवढं राहिले दोन गाड्या. आपण पाहू शकता आता डॅम कसा आहे ते, फुल भरलंय डॅम आता.
एक नंबर असं वातावरण आहे बघा. हे काहीतरी चार टी एम सी धरण आहे कडवी डॅम. आपले काही मेंबर ती खाली गेलेत, ती काही दिसत नाही आले, ते बहुतेक ती पुढे गेले ते.
संदीप चौऱ्याचा खालचा आवाज येतो इथं.
खाली चालू आहे त्यांचं घोषणाबाजी चालू आहे खाली. खाली आहेत वाटतं ती. तुम्हाला रस्त्यात थांबलेत.
थांबले ते या, थांबले ते खाली, खाली थांबून गाणी म्हणते.
चल आपण पण जाऊया जरा, खाली आहेत सगळी ती.
मेंबर आता आम्हाला इथे खाली आलो गावले, ते घाटातनं खाली आलोय आम्ही आता उदगिरीच्या. आता सगळं मेंबर गावलेलं आहे. एक गाडी आहे आपल्या माग, सर्व पोरं आलेले आहेत सगळी आता. आता चला
ए मोठं
लाडू.
हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला, पाहिले सोडून मोती राम कोठे आतला, पाहिले सोडून मोती राम कोठे आतला, उघडून आपली छाती लाविले प्रभू भगवान.
गाडी आहे, गाडी पुढे. इकडं आपल्या गत म्हणजे आमच्यासारखीच इकडे पण भाताची शेती करतात. हे तुम्ही इकडे बघू शकता, इकडे भात वगैरे सगळं लावलं. इकडे ऊस ऊसाचं पण प्रमाण जास्त आहे इकडे. इकडे ग्रामीण भागात आहे तसा म्हणायचा. आणि पाठीमागे तर गाणी चालूच आहे इथे. व्हिडिओ मोठा होणार बघणार नाही. मग आता दहा बारा गाणी झाली त्याच्या. आता आपण आता मित्रांनो खडतर प्रवास करून आपण आता मेन रोडला आलोय. हा सरळ आंबा रोड आहे. आता इथूनच आपला पुढं प्रवास होणार आहे आपला मार्लेश्वरचा. हा पूर्ण असं रोडचं काम चालू आहे, मध्ये मध्ये काम पूर्ण झालंय. हा इथं जरा आपण प्रवास करून जरा लांब चालू आहे. सगळे आता चहा वगैरे पिणार आहेत. आपण काही चहा पित नाही. आपण सकाळीच नाश्ता करून आलोय आणि दूध पण एक ग्लास वडलंय. अजून एक मेंबर पाठीमाग आहेत आपली. या सगळ्यांचाच उपवास आहे. हा सगळ्यांचाच उपवास आहे, त्याच्यामुळे आता चहा काय घेते का काय उपवास खाणार काय माहित. हे घ्या की, काय काय घेणार घ्या की चहा घ्या सगळ्यांनी. चला सगळ्यांनी चहा मागवल्या.
ए जाय.
सगळ्यांचा सगळ्यांचा चहा वगैरे झालाय, आता आपण जाऊया. आता इथनं एक थोडं अंतर राहिलं या. सगळ्यांनी उपवासाचं वगैरे खाल्लंय. ए चला जाऊया. अजून किती अंतर आहे गणेश?
एक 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 तास कंप्लीट.
वाजले किती?
साडे दहा, साडे अकरा पर्यंत.
आणि पाऊस पण नाही, त्याच्यामुळे एवढं मस्त वातावरण पण झालेलं. पाऊस नसल्यामुळे आमचं अंतर पण लवकर कटते. पाऊस असता तर काय अंतर पण कटलं नसतं. काय काय जणांनी रेनकोट वगैरे काय आणलेलं नाही. आम्ही एक तिघा जणांनी फक्त रेनकोट आणला. आणि आज वर्दळ पण जरा रस्ते कमी आहे, तर ह्या टायमाला गाड्या जास्त असतात. रोडचं रुंदीकरण पण एकदम जास्त गेलं आहे. एका लेननं एक तीन गाड्या तरी बसू शकतात. चला जाऊया आपण.
आता आपण मला तीन वेळा म्हणलं आणि परत परत म्हणते.
म्हण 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 म्हण.
आपण आता फराळ खाल्लेला आहे आणि आता आपण जायचं आहे पुढच्या दिशेने व दर्शनाला टाइम झालेला आहे आता आपल्याला. चला
ए चला लाव पुढे.
आणि हळूहळू चला, गडबड करू नका. रस्ता जरा हायवे आहे इथं, हायवे रस्त्याचं काम चालू आहे.
एन एच फोर थोडक्यात.
चला
ह्यो डायरेक्ट रोड गेलाय कोकणात.
मार्लेश्वरला चला.
इकडं बॉक्स बॉक्साईडच्या गाड्या ट्रक जास्त असतात. चलो
चलो, उपवास आहे आता. दोन कप चहा प्यायला.
चलो.